माझे नाव गणेश रावसाहेब लांडे, राहणार सतवाडी. आज रोजी माझी मका ही 1.5 महिन्याची झाली असून यासाठी मी आतापर्यंत फक्त एक तणनाशक मारलं आणि नंतर ओझाम आणि हे प्रोटॉन सुपर हे औषध मारून मला या मकाची वाढ पण चांगली वाटते आणि आळीचा एकदम नाश झाला. तर इतर शेतकऱ्यांनाही मी विनंती करतो की तुम्ही हे आपलं जे आपण सूप काय वापरतो,
ओझम. ओझम आणि प्रोटॉन सुपर.
ओझम आणि प्रोटॉन सुपर याचा वापर करावा.
हे प्रोडक्ट शेतकरी बंधूंनो, मका बघू शकता तुम्ही, फक्त 3 दिवस झालेला आहे प्लॉटमध्ये स्प्रे करून.